भारतीय खगोलशास्त्र आणि विज्ञान साहित्य क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्व असणारे डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांचं वयाच्या 86व्या वर्षी वृद्धापकाळानं निधन झालं. पुण्यातील त्यांच्या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनानं वैज्ञानिक आणि साहित्यिक विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. नारळीकर यांच्याविषयी सांगायचं तर डॉक्टर जयंत नारळीकर यांचा जन्म 19 जुलै 1938 रोजी कोल्हापूर येथे झाला. डॉक्टर नारळीकर यांनी सर फ्रेड हॉयल यांच्यासोबत हॉयल नारळीकर सिद्धांत मांडला, जो विश्वातील गुरुत्वाकर्षण आणि कणांच्या वस्तुमानाशी संबंधित आहे. त्यांनी बिग बँग सिद्धांताला पर्यायी स्थिर अवस्था सिद्धांत आणि श्वेत विवरांच्या संशोधनात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. 1988मध्ये त्यांनी पुण्यात आंतरविद्यापीठीय खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकी केंद्र म्हणजेच IUCAA स्थापन केलं, ज्याचे ते 2002पर्यंत संचालक होते. 1994 ते 1997 दरम्यान ते आंतरराष्ट्रीय खगोलीय संघाच्या कॉस्मॉलॉजी कमिशनचे अध्यक्ष होते. डॉक्टर नारळीकर हे केवळ वैज्ञानिकच नव्हे तर मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषांमध्ये विज्ञानकथा आणि ललित लेखन करणारे सुप्रसिद्ध लेखक होते. त्यांच्या अंतराळातील भस्मासूर, वामन परत न आला, व्हायरस आणि चार नगरांतले माझे विश्व यासारख्या कृतींनी वाचकांना विज्ञानाच्या जवळ आणलं. त्यांच्या आत्मचरित्राला 2014मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. विज्ञानाचा प्रसार करण्यासाठी त्यांना 1996मध्ये युनेस्कोचा प्रतिष्ठित असा कलिंग पुरस्कार मिळाला. डॉक्टर नारळीकरांना रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी आणि केम्ब्रिज फिलॉसॉफिकल सोसायटीचे फेलो यासह अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर नारळीकर यांनी खगोलशास्त्रातील संशोधन आणि विज्ञानाच्या सामान्यांपर्यंत प्रसार यासाठी केलेले कार्य अविस्मरणीय आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.